You're watching Ahmednagar City Channel.
बालिकाश्रम रोड येथील त्या मजारला पोलीस संरक्षण द्यावे, लालबाग कब्रस्तान ट्रस्ट आणि मुस्लिम समाजाची मागणी. मजार कब्रस्तानच्या जागेत असल्याचा खुलासा. लोकप्रतिनिधीने मुस्लिम समाजाच्या दर्गाबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध. नगर शहरातील लोकप्रतिनिधीने मुस्लिम समाजाच्या दर्गाबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवून ऐतिहासिक वक्फ लालबाग कब्रस्तानमधील सय्यद साहब यांच्या मजारला त्वरित पोलीस संरक्षण देण्याची मागणी कब्रस्तान ट्रस्ट व मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील, मनपाचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांची भेट घेऊन तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले. तर राजकीय स्वार्थासाठी शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. याप्रसंगी शेख अय्यूब सालर, इसाक हनीफ, मुश्ताक अहमद, खलील इब्राहिम, मंजूर अहमद, आबिद हुसेन, अल्ताफ शेख, कासिम इब्राहिम, शकील बिल्डर, साजिद जमीर, आसिफ रजा, नदीम युसुफ, अब्दुल कादिर, जुबेर शेख, मुश्ताक वस्ताद, मतीन खान, सरफराज शेख, शाह फैजल, फारुख शेख, तन्वीर बागवान, मुजम्मिल जमीर भाई आदी उपस्थित होते. सुमारे दीडशे वर्षापूर्वीच्या नगर शहरातील बालिकाश्रम भागात ऐतिहासिक वक्फ लालबाग कब्रस्तान असून एकोणीसशे पंच्याण्णव कायद्यान्वये वक्फ नोंदणीकृत संस्था आहे. एकोणीसशे त्रेपन्न सालापासून धर्मदाय आयुक्त यांच्याकडे या कब्रस्तानची नोंद आहे. येथे सय्यद साहब यांची दर्गा असून दर्गाचे अतिक्रमण नसून कब्रस्तानमधील ही दर्गा आहे. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले हे धार्मिक स्थळ आहे. कारण नसताना जाणून बुजून राजकीय स्वार्थासाठी शहरातील वातावरण दूषित करण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करीत आहेत. शहरातील नागरिकांची, प्रशासनाची दिशाभूल करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे निवेदनात म्हटले आहे. सय्यद साहब यांच्या दर्गाला ताबडतोब पोलीस बंदोबस्त देऊन संरक्षण द्यावे. दर्गावरून राजकारण केले जात असताना शहरातील मुस्लिम समाजाच्या कुठल्याही प्रकारे धार्मिक भावनेला आघात होऊ नये अशी मागणी कब्रस्तान ट्रस्ट व मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. शहराचे लोकप्रतिनिधीने सय्यद साहब यांच्या दर्गावर आक्षेप घेऊन अतिक्रमण असल्याचे बोलत होते. सदर दर्गा कब्रस्तानच्या जागेत असून सदर कब्रस्तान नोंदणीकृत रजिस्टर आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न स्वार्थासाठी निर्माण करून मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचे काम केले जात आहे. या संदर्भात काही अनुचित प्रकार घडल्यास मुस्लिम समाज रस्त्यावर उतरेल, असा इशारा आबिद हुसेन यांनी दिलाय.
ऐतिहासिक वक्फ लाल बाग कब्रस्तान व दरगाह सैयद साहब दरगाह, इसको हमारे शहर के आमदार संग्राम भैया जगताप, इन्होंने आक्षेप लिए, ये अतिक्रमण है, हिरवी चादर जो भी बोले उन्होंने। हम सबसे पहले इसका निषेध करते हैं लालबाग कब्रस्तान ट्रस्ट और मुस्लिम समाज की तरफ से। और यहाँ पर हम कलेक्टर ऑफिस में आए और राजेंद्र पाटिल साहब से मुलाकात की। हमने निवेदन दिए कि ये जो भी कब्रस्तान है ये डेढ़ सौ साल पुराना है और ये उन्नीस सौ तिरपन से धर्मदाय आयुक्त में नोंदणीकृत है, रजिस्टर है और वक्फ एक्ट उन्नीस सौ पंचानवे में रजिस्टर है और इसका एम एस बी डब्ल्यू एक सौ नौ अब्लिक दो हज़ार आठ नंबर है। लेकिन फिर भी जानबूझकर कायदा सुव्यवस्था का प्रश्न निर्माण करने के लिए और अपने स्वार्थ के लिए जो भी हरकत हो रही है, हम समाज मुस्लिम समाज की तरफ से निषेध करते और हमने मांग करे एस पी साहब से, कलेक्टर साहब से कि ताबड़तोड़ वहाँ पर दरगाह पे बंदोबस्त देना ताकि कुछ उसमें असंतोष निर्माण ना हो, कोई अनहोनी ना हो। अगर ऐसा हुआ तो पूरा मुस्लिम समाज रास्ते पर उतरे सिवा रहेगा नहीं और इसका जो भी रहेगा तो संबंधित लोग इसके जिम्मेदार रहेंगे।
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.